कंपनीला जर सल्ला द्यायचा असेल तर मी सांगेल कंपनीला की आपले औषध एक नंबरच आहेत. म्हणजे फवारणी किंवा औषध दिलेले आम्ही वापरले जेवढे ही ना ते एक नंबर आम्हाला वाटले.
हं, हं, हं,
म्हणजे त्याचा आहे ना रिझल्ट आम्हाला 4 वर्षामध्ये झाडाला काय झालेलं नव्हतं, झाडाची वाढ झालेली नव्हती किंवा काय नव्हतं झालं.
हं, हं,
त्याच्यातून आम्हाला म्हणजे 100% रिझल्ट झाडांना ओकेच पडलाय.
हं,
कंपनीचे एक नंबरचं औषध आहेत सगळे, काय विषयच नाही.
हं. काहीच विषय नाही.
फवारणी औषधं सगळं ओके, एक नंबर आहे, गुड कंडिशनमध्ये.
ओके ओके.
रिझल्ट म्हणजे एक नंबर झालेला आहे, रिझल्टचा विषय नाही.
हं,
अगोदर त्याला म्हणजे मोहर पण आलेला नव्हता आणि आंबे पण आलेले नव्हते.
हं, हं, हं. म्हणजे 3 वर्ष कोणत्याच
आता ह्या सीझनला हा कोणत्याच प्रकारचा म्हणजे मोहर पण नव्हता ना, आंब्याचा विषय नाही, मोहर झाला नव्हता.
आंबे बी नव्हते आणि झाडांचे
आता एवढा मोहर आलेला आहे की फार झाडांना म्हणजे लोड झालेला आहे, असा एवढा मोहर आलेला आहे.
आपण बघू शकता मोहर सुद्धा घालाय नाही, छोटे छोटे फळे सुद्धा लागले.
हा भरपूर हा फळं सुद्धा आलेले आहेत.
हं, हं, हं. ओके. आणि प्लांट बीटरने तुम्हाला कोणतीही कीड?
कीड हा अगोदर भरपूर कीड होती वापरायच्या अगोदर, वापरल्यानंतर कीड हा विषय सगळाच गेला.
हं.
अगोदर पानं सगळी खाल्लेली होती किडीने.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर काशीद, कृषीमहाधन या कंपनीचा एम्प्लॉय. आपण आलो आहोत लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी. सचिन बोके या शेतकऱ्यांचं नाव आहे. तर या शेतकऱ्याने आपली एक कृषीमहाधन या कंपनीचं औषध वापरून कशा प्रकारे आंब्याला मोहर आला आहे ते आपण बघू शकता. तर या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की 4 वर्ष झालं या आंबा या पिकाची लागवड करून 4 वर्षानंतर अजून एकदाही या आंब्याला मोहर आणि आंबे लागले नव्हते. तर या शेतकऱ्याने आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या खतांचा वापर करण्यासाठी बरकडे सर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून या सर्व खतांविषयी माहिती घेऊन मागील पावसाळ्यामध्ये या खतांचा वापर करण्यास सुरुवात केली आहे. तर आपल्या खतांच्या माध्यमातून या आंब्याला मिळालेला रिझल्ट आपण बघू शकता. छोटे छोटे आंबेसुद्धा आले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या म्हणण्यात येत होतं की या 4 वर्ष झाले एकदाही मोहर आला नाही. तर आपला ॲग्रोधन के power Kisan gold, virus free आणि बायोधन याच्या माध्यमातून खते देऊन या पिकाला आंब्याच्या ह्याला रिझल्ट आला आहे. आपण बघू शकता पानांची पण लांबी आणि हिरवटपणा कोणत्या प्रकारे आहे तो. तर आपण शेतकऱ्यांशी चर्चा करू, शेतकरी भेटू आपण. नमस्कार
नमस्कार,
सर, तुमचं नाव सांगू शकता?
सचिन बोके, लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
अच्छा, तर तुम्हाला आमच्या खतांविषयी माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
ऑनलाईन बघितलेली माहिती मी खतांची
यूट्यूबला का?
यूट्यूबला चॅनलवरती कळली होती
तर ठीक आहे, ठीक आहे,
आपल्या खतांची माहिती.
Okay okay. तर तुम्ही या पिकाची म्हणजे तुम्हाला 4 वर्ष या पिकाला
त्याला मोहर पण आला नव्हता, फळ हा विषय नव्हता आणि झाडांची वाढ पण पाहिजे अशी होत नव्हती.
होय का?
हा म्हणजे छोटीशी राहिलेली झाडं, जास्त वाढच घेत नव्हती झाडं.
होय. आणि आता ह्या वर्षी
ह्या वर्षी आता झाडं पण डोक्याच्या वरती गेलेत आणि मोहर इतका आला की भरपूर फळं पण आता छोटी छोटी लागायला लागलेत बरं सगळ्याच म्हणजे आंब्यांना.
सगळे एकूण किती झाडे आहेत तुमची?
एकूण मिनिमम सगळी झाडे एक 70-80च्या आसपास आहेत. हा 70-80 आसपास.
70-80 झाडे आहेत. 70-80 झाडामध्ये आतापर्यंत तुम्ही कृषीमहाधनच्या खतं वापरले,
हा कृषीमहाधनची ती बायोधन एक वापरलं, ती पॉवर गोल्ड एक ती वापरली, 4 बॅगा वापरल्या.
व्हायरस पीचे वेगळे सगळे असे 2-3 वेळा वापरले.
हा व्हायरस ती. हा हा 2-3 वेळा वापर झाला आहे त्याचा सगळ्यांचाच.
होय. प्रत्येक झाडाला किती किलोनुसार वापरलं?
एक 5-5 किलोच्या आसपास टाकले.
हां, सगळे मिक्समध्ये.
हा मिक्समध्ये सगळे मिक्स केले बॅगा आणि 5-5 किलोच्या एक मिनिमम तेवढं टाकून दिलं सगळ्या झाडांना.
होय. तुम्हाला आता रिझल्ट, तर त्याचा रिझल्ट तुम्हाला
रिझल्ट म्हणजे एक नंबर झालेला आहे. रिझल्टचा विषयच नाही. अगोदर त्याला म्हणजे मोहर पण आलेला नव्हता आणि आंबे पण आलेले नव्हते.
म्हणजे 3 वर्ष कोणत्याच
आता ह्या सीझनला हा कोणत्याच प्रकारचा म्हणजे मोहर पण नव्हता आणि आंब्याचा विषयच नाही, मोहर झाला नव्हता.
आंबे बी नव्हते आणि झाडांचे
आता एवढा मोहर आलेला आहे की फार झाडांना म्हणजे लोड झालेला आहे, असा एवढा मोहर आलेला आहे.
आपण बघू शकता मोहर सुद्धा घालाय नाही, छोटे छोटे फळे सुद्धा लागले.
हा भरपूर. हा हा फळं सुद्धा आलेले आहेत. आता म्हणजे सर्वात झाडांना म्हणजे मोहर भरपूर प्रमाणात आलेला आहे.
आपण आपण दिलेल्या या खतांविषयी आणि फवारणी वगैरे पण भरपूर केले.
हा फवारणी केलेली हो, म्हणजे आपल्या अपेक्षापेक्षाही जास्त मोहर आलेला आहे त्याला.
होय का? हां, म्हणजे पहिलाच बहार तुम्ही धरता.
आपल्या औषध घेतल्यामुळं. पहिलाच बार
पहिल्याच बहारला 4 वर्षातनं पहिल्यांदाच मोहर आला आहे.
पहिल्यांदाच मोहर आलाय.
आणि आपल्या कंपनीचे, कृषीमहाधन कंपनीचे
हा कृषीमहाधन कंपनीचे घेतल्यानंतर डोस सगळे. हा
सगळे डोस घेतले. बरं, ठीक आहे. तर पहिल्या पावसाळ्याच्या अगोदर तुम्ही घेतले होते का डोस?
पावसाळ्याच्या अगोदर का?
कधीपासून चालू केले? पावसाळ्यापासून चालू केले ना?
हा पावसाळ्याच्या अगोदरपासूनच चालू केले डोस.
हो, मग त्या म्हणजे एक तुम्ही एक
म्हटलं आम्ही यूट्यूबला बघितल्यानंतर पावसाळ्याच्या अगोदरपासून म्हणलं डोस घ्यावं, म्हणजे काय होईल आपलं उन्हाळ्यापर्यंत बरोबर मोहर येतोय नाही आपल्याला पण त्या रिझल्ट कळेल, त्या हिशोबानं म्हणलं डोस घेतले.
कोण? हां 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 हां, ठीक आहे, ठीक आहे. आणि त्यात फवारणी वगैरे पण तुम्ही केल्या होत्या ह्या कृषी महाधन कंपनीच्या?
फवारणी वगैरे पण घेतले होते कृषी महाधन कंपनीची फवारणी.
बरं. तर हे आपण फवारणीमध्ये तुम्ही कोणते कोणते आपले औषध वापरले होते?
फवारणीमध्ये आपलं फास्ट ग्रो आणि हे
फास्ट ग्रो आणि लीफ बूस्टर. लीफ बूस्टर वापरलं होतं ना?
फ्लाईट ब्लड पण वापरलेलं.
हां, फ्लावर बर्ड. फ्लावर बर्ड पण वापरलं होतं का?
हा
आणि त्याबरोबर तुम्ही दुसरं,
प्लांट बीटर पण वापरलं होतं.
हां, ते निंबोळ्या अर्काचं का ते कडू?
हा बरोबर निंबळ अर्काचा.
हां, त्यामुळे तुम्हाला काय फायदा आला?
झाडांच्या तरी बघतोय वाढ झालेली आहे, अजून मोहर आलेला आहे. म्हणजे झाडांवर हिरवापणा पण अगोदर सगळे काळपट काळपट पानं पडलेले, सगळे काळपटच झाले.
हां, अच्छा अच्छा. पानांचे तुमच्या मनासारखे पानांना साईज वगैरे, मोहर वगैरे
हा हा भरपूर साईज वगैरे लांबले पानांचे आणि सगळे काळपट झाले, ते पूर्णपणे हिरवे झाले, काळे डाग थोडे सुद्धा राहिले नाहीत पानांवरती.
हिरवी झाली. Okay okay okay. आणि प्लांट बीटरने तुम्हाला कोणतीही कीड,
कीड हा अगोदर भरपूर कीड होती वापरायच्या अगोदर, वापरल्यानंतर कीड हा विषय सगळाच गेला. अगोदर पानं सगळी खाल्लेली होती किडीने.
सॉईल केअर भरपूर प्रमाणात तुम्ही वापरलं ना?
हा भरपूर प्रमाणात वापरलेले.
कारण त्याने पांढऱ्या मुळ्यांची वाढ होते.
हा तेच की ते सोडलेलं पण आहे आणि फवारणी पण केलेली.
आणि हां, फवारणी पण, फवारणी फ्लावर बर्डची केली आणि लिप बुस्टरची.
हा हा फ्लॉवर बर्डची लिप बुस्टरची.
Okay okay okay. तर नमस्कार, thank you. तो आम्हाला आमच्या कंपनीचे तुम्ही औषध वापरल्याबद्दल. तुम्हाला तर रिझल्ट मिळाला आहेच.
हा आम्हाला रिझल्ट पण भेटला वापरल्या सरचे आम्ही काहीतरी म्हणजे यूज केल्या सरचे आम्हाला रिझल्ट चांगला प्रकारे 99.99 पडलायच रिझल्ट
हां हां हां. तुम्ही बाकीच्यांना पण सांगू शकाल जर
100%. आता हे आम्हाला रिझल्ट आला म्हणलं आम्ही शेजारी आजूबाजू आम्हाला रिझल्ट पण भेटलाय वापरल्या सरचे आम्ही काहीतरी म्हणजे यूज केल्या सरचे आम्हाला रिझल्ट चांगला प्रकारे 99.99 पडलायच रिझल्ट
हां हां हां. तुम्ही बाकीच्यांना पण सांगू शकाल जर
100%. आता हे आम्हाला रिझल्ट आला म्हणलं आम्ही शेजारी आजूबाजूला बागवाल्यांना 100%
जर कंपनीला सल्ला द्यायचा असेल तर तुम्ही काय द्याल?
कंपनीला जर सल्ला द्यायचा असेल तर मी सांगेल कंपनीला की आपले औषध एक नंबरच आहेत, म्हणजे फवारणी किंवा औषध दिलेले आम्ही वापरले जेवढे ही ना ते एक नंबर आम्हाला वाटले.
हं, हं, हं,
म्हणजे त्याचा आहे ना रिझल्ट आम्हाला 4 वर्षामध्ये झाडाला काय झालेलं नव्हतं, झाडाची वाढ झालेली नव्हती किंवा काय नव्हतं झालं, त्याच्यातून आम्हाला म्हणजे 100% रिझल्ट झाडांना ओकेच पडलाय.
हं, हं, हं,
कंपनीचे एक नंबरचं औषध आहे सगळे, काय विषयच नाही.
हं. काहीच विषय नाही.
फवारणी औषधं सगळं ओके, एक नंबर आहे, गुड कंडिशनमध्ये.
ओके ओके. चालेल चालेल, धन्यवाद.
ठीक आहे, thank you. Okay.
तर आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघितल्याच, आपण बघू पण शकता छोटे छोटे आंबेसुद्धा या झाडांना लागलेले आहेत आणि मोहर पण अजून लागतोयच, आपण मोहर पण बघू शकता. मित्रांनो, फक्त 70 ते 80 झाडांमध्ये यांनी हाच प्रयोग केला होता. त्यांना कोणतेही औषधांचा आजपर्यंत त्यांना इफेक्ट पडला नव्हता. आपल्या खतांचा वापर करून यांनी रिझल्ट चांगला आणलेला आहे.